बीडमध्ये प्रत्येक गोष्ट सध्या जातीवर येते. सध्या नवीन आलेली गोष्ट म्हणजे मंत्रीपद. गेल्या 45-47 वर्षाचं जर गणित मांडलं तर बीडमध्ये एक मराठा उपमुख्यमंत्री, एक मराठा केंद्रीय राज्यमंत्री, तर 6 मराठा महाराष्ट्रात राज्यमंत्री झाले. तर बिगर मराठा एक उपमुख्यमंत्री, 4 कॅबिनेट मंत्री आणि केंद्रात प्रत्येकी एक मंत्री आणि राज्यमंत्री बीडमधून झाले आहेत. ही चर्चा करण्यामागचं कारण म्हणजे prakash solankeंनी मंत्रिपदासोबत जोडलेलं जातीचं कनेक्शन. हे तेच prakash solanke आहेत जे 2019 मध्ये मंत्रिपद मिळालं नाही म्हणून नाराज होऊन आमदारकीचा राजीनामा देणार होते, पण पक्षाचं कार्याध्यक्षपद देण्याचा त्यांना शब्द दिला होता, पण तो पुढे पाळला गेला नाही. त्याच prakash solankeंनी 2024 मध्ये विधानसभा निवडणूक लढवणार नाही असं सांगत पुतण्याला वारस म्हणून घोषित केलं होतं. तेच prakash solanke पुन्हा मंत्रिपदासाठी इच्छुक असल्याचं पाहायला मिळतंय. prakash solanke म्हणाले की गेल्या 45 वर्षात बीडमधील मराठा नेत्याला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं नाही. तसेच माझ्या मंत्रिपदाच्या आड माझी जात येते. ओबीसी मागासवर्गीयांना प्राधान्य पक्षाकडून दिलं गेलं. आता त्यांच्या मंत्रिपदाच्या आड खरंच जात आली आहे का? की कधी जयदत्त क्षीरसागर आले, कधी सुरेश धस आले, कधी धनंजय मुंडे आले, तर कधी पक्षातीलच मराठा नेते आले. तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. prakash solanke स्पष्टपणे म्हणाले की मंत्रिपद देण्यासाठी माझी जात आडवी येते. खरंच जात आडवी येते का, तर ती कशी येते हे त्यांनीच सांगावं. पण बीडमध्ये मंत्रिपदासाठीचं आतापर्यंतचं गणित जर आपण पाहिलं तर बीडमध्ये गेल्या 47 वर्षात 2 उपमुख्यमंत्री, 4 कॅबिनेट मंत्री आणि साधारणतः 6 राज्यमंत्री झाले आहेत. तर पालकमंत्री कधी बीडचाच तर कधी बाहेरचा असं गणित गेल्या 45 वर्षात बीडमध्ये दिसलंय. केंद्रातही गोपीनाथ मुंडे केंद्रीय मंत्री, तर बबनराव ढाकणे आणि जयसिंगराव गायकवाड हे राज्यमंत्री बीडमधून झालेत. बबनराव ढाकणे बीडचे नाहीयेत, पण केंद्रात मंत्री झाले तेव्हा ते बीडचे खासदार होते. पक्षवर्गवारी केली तर केंद्रात सर्वाधिक 2 वेळा भाजपने आणि राज्यात सर्वाधिक 5 वेळा राष्ट्रवादीच्या नेत्याला मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. आता राजकीय गणित आपण पाहिली तर अनेक वेळा बीडमध्ये 6 आमदारांपैकी 3 मराठा आमदार आणि 3 ओबीसी मागासवर्गीय आमदार असंच गणित विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाले. बीडमध्ये नमिता मुंदडा, जयदत्त क्षीरसागर हे सलगपणे नेहमी निवडून येणारे आमदार. राष्ट्रवादीने त्यांना राज्यमंत्री केलं, नंतर कॅबिनेट मंत्रिपद सुद्धा दिलं. आघाडी सरकारच्या काळात मंत्रिमंडळात पश्चिम महाराष्ट्रातील मातब्बर मराठा नेत्यांचा समावेश असलेला पाहायला मिळायचा. त्यामुळे तुलनेत मराठवाड्यातील आणि विदर्भातील नेत्यांना संधी ही त्या मानाने कमी मिळालेली पाहायला मिळाली. त्यात बीडचे आमदार सापडलेत असंही आपण म्हणू शकतो. आता prakash solankeंचा विचार केला तर आतापर्यंत ते 5 वेळा आमदार राहिलेत. त्यात 2 वेळा भाजप आणि 3 वेळा राष्ट्रवादीकडून ते आमदार झालेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून ते 2009 मध्ये पहिल्यांदा आमदार झाले आणि त्यांना 2009 ते 2013 राज्यमंत्रीपदही देण्यात आलं. पुढे पक्षाने 2013 मध्ये त्यांच्याकडून राज्यमंत्रीपद काढलं आणि ते सुरेश धस यांना दिलं. पुढे 2019 मध्ये ते पुन्हा राष्ट्रवादीकडून आमदार झाले. तेव्हा मंत्रिमंडळात बीडमधून धनंजय मुंडेंना संधी देण्यात आली आणि prakash solankeंचा पत्ता कट झाला.
तेव्हा देखील prakash solanke नाराज झाले होते. तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आल्याने तीन पक्षांच्या वाटपात मंत्रिपदही कमी मिळाली. त्यात पुन्हा अजित पवार, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, बाळासाहेब पाटील, राजेश टोपे या मराठा नेत्यांचा मंत्रिमंडळात समावेश पश्चिम महाराष्ट्रातून झाला. prakash solankeंचा पत्ता त्यामुळे तिथेच कट झाला. ओबीसी म्हणून आव्हाड, भुजबळ आणि मुंडेंना संधी देण्यात आली. त्यावेळी prakash solanke नाराज झाले, राजीनामाही देणार होते, पण पक्षाने पुढे समजूत काढली. पुढे त्यांना कार्याध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष असा शब्द दिला, पण तो पूर्ण झाला नाही. 2024 मध्ये निवडणूक लढवणार नाही असं म्हणत म्हणत ते निवडणूक लढले आणि जिंकले. त्यावेळी त्यांना संधी मिळेल अशी अपेक्षा होती, पण पुन्हा तेच झालं. मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं नाही. पुढे आपल्याच पक्षाच्या धनंजय मुंडेंचा त्यांनी राजीनामाही मागितला. तो धनंजय मुंडेंनी पुढे जाऊन दिला सुद्धा. तरीही तेव्हा सोळंकेंना संधी मिळणार असं बोललं गेलं, मात्र तरीही पक्षाने त्यांना संधी दिली नाही. 2024 मध्ये प्रकृतीच्या कारणाने त्यांनी निवृत्ती घेतली होती असंच बोललं गेलं, त्यामुळेच त्यांना मंत्रिपद दिलं नाही अशी देखील चर्चा आहे. मात्र त्यांनी आता मंत्रिपदाआड जात येत असल्याचं बोलून दाखवल्याने वेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. पाहुयात prakash solanke नेमकं काय म्हणाले होते.
माझा जो काही अनुभव आहे पक्षश्रेष्ठींचा, आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील किंवा इतर नेते असतील जे निर्णय मंत्रिपदाच्या बाबतीत घेत असतात, त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये नेहमीच ओबीसीना आणि मागासवर्गीयांना प्राधान्य देण्याचं काम मागच्या अनेक वर्षामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्यामुळं ती त्यांची विचारधारा आहे. फुले, शाहू, आंबेडकर यांची विचारधारा, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं, राजकारण करायचं, त्याच्या बाबतीत कुठेतरी ते सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये हे प्राधान्य देत आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. परंतु त्याच्यामध्ये या पक्षाचा जो कणा आहे, ज्या समाजाने आजपर्यंत या पक्षाला नेहमीच ताकद दिलेली आहे, तो समाज मात्र दुर्दैवाने गेले 45 वर्ष पालकमंत्रीपदापासून, कॅबिनेट मंत्र्यापासून वंचित राहिला, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे आणि याच्या बाबतीतही कुठंतरी विचार झाला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे.
तुमचं नाव दरवेळेस येतो, पण तुमचं नाव मंत्रिपदासाठी दरवेळेस येतो, पण ते नंतर वगळलं जातं. नेमकं काय अडथळा येतो?
आता नावाची चर्चा ही होत राहते, जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळ बनतं तेव्हा चर्चा होत असते, परंतु शेवटी पक्षश्रेष्ठी काय विचार करतात यालाच महत्त्व आहे.
आडवं काय येतं?
माझी जात आडवी येते असं मला वाटतं.
तर prakash solankeंनी पक्षाला खोचकपणे टोला लगावला असला तरी त्यांच्या मंत्रिपदाआड फक्त जात आली का? तर तसं असेल सुद्धा, पण फक्त तेवढंच कारण आहे असं दिसत नाही. ज्या पक्षात ते आहेत त्या पक्षाची ताकद ही नेहमी पश्चिम महाराष्ट्रात अधिक राहिली आहे. त्यामुळे मंत्रिमंडळातील मराठा चेहरे मंत्रिमंडळात असताना भुजबळ, मुंडे, आव्हाड, नवाब मलिक, बनसोडे, झिरवाळ, आत्राम हे बिगर मराठा चेहरे त्यांनी पश्चिम महाराष्ट्राच्या बाहेरून तिथे मंत्रिमंडळात घेतले. हे गणितही त्यांच्या मंत्रिपदाच्या आड नेहमी आलेलं असू शकतं. शिवाय 2009 ते 2013 त्यांना संधी दिली, त्यानंतर पक्ष 5 वर्ष सत्तेत नव्हता, तेव्हा बरीच गणितं देखील बिघडली. पुढे पक्षातही फूट पडली. यात prakash solanke बाजूला पडले गेले आणि नवीन चेहरे समोर आले.
त्यामुळेही प्रकाश सोळंकेंचा पत्ता कट झालेला असू शकतो असं देखील बोललं जात आहे. यामागे अनेक कारणं आहेत. फक्त जात हे कारण आहे का यावर मात्र चर्चा होते की खरंच जात बघून मंत्रिपद दिली जातात तर मराठा समाजाचं प्राबल्य हे नेहमी मंत्रिमंडळात दिसून येतं. मग बीडच्याच मराठ्यांचा प्रॉब्लेम काय आहे अशी देखील चर्चा आहे. पण तसं नाहीये. राजकीय गणित, राजकीय कनेक्शन्स या सगळ्या गोष्टी पाहता प्रकाश सोळंकेंना नेहमी संधी दिलेली नाही असंच दिसून येत आहे. त्यांना मंत्री केलं होतं, मात्र अर्ध्यातूनच त्यांचं मंत्रिपद हे काढून घेतलं होतं. त्यानंतर ते पुन्हा कधीच मंत्री झाले नाहीत. मात्र कॅबिनेट मंत्रिपदाची अपेक्षा ते व्यक्त करतायत, ती पुढे जाऊन पूर्ण होते का ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. कारण की मागच्याच वेळी त्यांनी निवृत्ती घेतली होती. पुढची निवडणूक ते लढवणार की नाही हे तेच सांगू शकतात. याविषयी तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.